नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Create With Bhagyashree मध्ये. आज आपण बनवणार आहोत methiche ladu. पौष्टिक, टेस्टी आणि एकदम आरोग्यदायी. प्रोटीन, फायबर आणि कॅल्शियमने भरलेले खास एनर्जी बूस्टर. methiche ladu म्हटले की लहान मुलं तर आधीच नाक मुरडतात, पण आज आपण असे लाडू बनवणार आहोत जी मोठ्यांपासनं लहानपर्यंत सगळेच म्हणतील आणखीन एक. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपण खारीक मिक्सरमधून छानपैकी बारीक पूड काढून घेऊयात. खारीक बारीक कापून एक दिवस आधीच थोडे वाळून घ्या, म्हणजे त्यातले सर्व मॉइश्चर निघून जाईल, त्यामुळे लाडूची शेल्फ लाईफ वाढेल. साहित्यांचं सर्व प्रमाण मी कॅप्शनमध्ये देऊन ठेवेल. आपण गहू आणि बिना सालीची उडीद डाळ छान लालसर भाजून गिरणीमधून दळून आणलेली आहे, कारण मिक्सरमध्ये तितके बारीक होत नाही. त्यानंतर मेथी छान लालसर भाजून मिक्सरमधून बारीक पूड काढून घेऊ. मेथी छान भाजल्यामुळे लाडू अजिबात कडू होत नाही. त्यानंतर पंपकिन सीड्स, काजू, गोडांबी, बदाम, अक्रोड मिक्सरमधून छान बारीक पूड काढून घेऊयात. आता हळीम मंद आचेवर भाजून घेऊ आणि लाडूमध्ये आपण हळीम अख्खीच टाकणार आहोत. हळीममध्ये आयर्न, कॅल्शियम आणि फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे शरीराला एनर्जी मिळते. हिमोग्लोबिन इन्क्रीज होण्यास मदत होते. स्किन आणि केसांसाठी तर खूप जास्त फायदेशीर आहे. त्यानंतर खाण्याचा डिंक तुपात तळून घेऊ. ह्यासाठी तूप किंवा करडीचेच तेल वापरावे. त्यानंतर थोडे थंड होण्यासाठी घेऊ. डिंक छानपैकी तळला गेला पाहिजे. आता मिक्सरमधून बारीक पूड काढून घेऊयात. त्यानंतर एका पातेल्यात तूप घेऊयात.
काळजी घ्या, तूप छानपैकी गरम झालेले असावे. त्यात थोडासा गूळ टाकून आधी चेक करून घ्या. जर गूळ पूर्णपणे विरघळले तर पूर्ण गूळ टाका. आता छानपैकी पूर्ण ढवळत राहा. कंटिन्युअसली ढवळत राहणे खूप गरजेचे आहे, कारण त्यामध्ये एकही गुठली तयार होणे गरजेचे नाही आहे आपल्याला. आपण लाडू बनवत असताना मेथी फक्त भाजून घेतलेली आहे, त्यामुळे लाडू अजिबात कडू होत नाही. न त्या मेथीला तुपामध्ये भिजवून ठेवायचं ताण आहे, न दुधामध्ये भिजवत ठेवण्याचा. आता गूळ पूर्णपणे विरघळलेले आहे. फ्लेम थोडंसं कमी करा. त्यानंतर आपण गहू आणि बिना सालीची उडदाची डाळ त्याची केलेली पूड म्हणजे पावडर, ते दोन्हीही थोडे थोडे करत मिश्रणामध्ये टाकत चला. काळजी घ्या, कंटिन्युअसली फि कंटिन्युअस फिरवणे गरजेचे आहे, कारण त्यात गुठली व्हायला नकोय. आता सर्व ड्रायफ्रूट्स आणि इलायची, भाजलेली हळीम टाकून घ्या. छानपैकी ढवळत राहा. सर्व साहित्य टाकत असताना चमच्याने कंटिन्युअस हलवत राहावे, यामुळे सर्व मिश्रण छान एकजीव होईल. हिवाळ्यात सकाळी रोज एक लाडू खाल्ल्याने दिवसभर ऊर्जा तर मिळतेच, पण वर्षभर आजारांपासून दूर राहण्यास मदत होते. कंबरदुखी, सांधेदुखी आणि संधिवातांच्या आजारांपासून आराम मिळतो. ह्यात आपण मेथी जी आहे ना ती भाजून टाकलेली आहे, त्यामुळे लाडू अजिबात आपले कडू होणार नाहीयेत. आणि मेथीची पूर्ण न्यूट्रिशन्स आपल्याला ह्या लाडूमध्ये मिळणार आहेत.
बघा, छानपैकी मिश्रण एकजीव झालेले आहेत. आता त्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं, खारीक, आपण जी पूड केलेली आहे ती छान टाकून एकजीव करून घ्या. फ्लेम अजिबात बंद नकोय आपल्याला, एकदम स्लो पाहिजे. त्यानंतर गॅसवरून पातेले खाली उतरवा आणि तयार मिश्रणा मिश्रणाचे लाडू वळून घेण्यास सुरुवात करूया. मिश्रण तोपर जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच लाडू वळून घ्यायचे आहेत आपल्याला. आता गार्निशसाठी आपण एक छोटंसं ड्रायफ्रूटचं काप लावलेले आहे. अशा प्रकारे सर्व लाडू वळून घेऊ. चला तर मग तयार आहे पिढ्यानपिढ्या चालत आलेली आरोग्यासाठी खास methiche ladu. अशा खास रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कमेंटमध्ये सांगा हिवाळ्यात तुम्ही कोणते खास लाडू बनवतात. भेटूया पुढच्या रेसिपीत.